से सभी लोगों को मालूम है, हम जो karnataka की टीम बिदर की आदरणीय मनोज दादा जरांगे पाटिल को मिलने के लिए हम उनके अंतरवाली से सिराटी को पहुंचे हैं. आदरणीय दादाजी को मिलकर हम बड़ा प्रसन्नता से मुझे कहना पड़ेगा कि दादा ने हमको समय दिया है, हम उनके ऋणी रहेंगे. पूरा बिदर जिले के मराठे उनके लिए कृतज्ञ हैं, जिन्होंने हमारे लिए इतना समय देकर 10 तारीख आने का उन्होंने वादा किया है. 10 अप्रैल को बिदर में बड़ी जंगी सभा होगी मराठाओं की, उसके लिए दादा पदार्पण करेंगे, उन्होंने संबोधित करेंगे. आज बड़ा खुशी हर्षित होकर मुझे आपको सबको संबोधित करना पड़ेगा कि दादा ने इतने उनके व्यस्त समय में हमको समय दिया है. मैं दादाजी को कहा कि आपकी जिम्मेदारी सिर्फ महाराष्ट्र नहीं है, पूरा भारत देश मराठा आपके लिए वचनबद्ध है. आपके पूरे लोग आपके कार्यक्रम को देख रहे हैं. अटक से लेकर कटक तक पूरा मराठा आपके पीछे है. पूरा karnataka का मराठा बेंगलुरु से लेकर बिदर तक आपके पीछे है. आप आपको हमको समय दीजिए. यदि आप समय नहीं देते तो आपके पादुका लेके जाता मैं आज श्री राम की तरह जाकर वो पादुका रखकर वहां पर कार्यक्रम करता हूं. अगर दादा ने हमारी बात मान ली है, मैं उनका कृतज्ञता व्यक्त करता हूं. आप उनके मुख से एक बात वाणी सुनिए. मैं मेरे शब्दों को विराम देता हूं. जय हिंद, जय भारत.
अ, दादा तुम्ही आता बिदरचा जे दौरा आहे आता किती तारखेला आणि अ, कसा दौरा आता असणार आहे?
नाही, आता शेवटी काय आहे की अं, हा उठाव करावाच लागणार आहे देशभर. की अं, जिथपर्यंत मराठा समाज अं, राज्याराज्यात व्यापलाय म, अं, भारतभर तर आपल्याला हे एकीकरण अं, मराठ्यांची एकजूट असणं खूप आता या काळाची गरज या अं, देशावर बनली. तर मराठा समाजाला आपल्याला न्याय द्यायचा असला शेतकऱ्यांना जर आपल्याला न्याय द्यायचा द्यायचा असला तर ही देशभर मोठ बांधावीच लागणार. हा म्हणून हे सगळे बंधू आपले अं, karnataka बिदरमधले आले. अं, तर कारण आपलं वेगळं रक्त नाही ते पण मराठा आहेत आपण पण सख्खे भाऊ भाऊ असल्यासारखं आपलं अ, नातं आहे. तर दहा एप्रिलला अ, संध्याकाळी पाच वाजता आम्ही बिदर अ, karnatakaच्या कार्यक्रमाला जातोय. आम्ही सगळे इकडचाही मराठा बांधव अ, तिकडं बिदरमध्ये त्यांनी तीही सोबत येणार आहेत आणि तिथल्याही मराठा समाजानं अ, सगळ्यांनी एकजूट दाखवून आपण ताकद दाखवणं गरजेचं आहे. कारण देशभर जर आपल्यावर कुठं अन्याय होणार असला तर मराठा समाज अ, राज्यासह महाराष्ट्र राज्यासह देशातही राज्यातला विखुरलेला जो मराठा समाज आहे हे देश पातळीवरती एकत्र होणं गरजेचं आहे. म्हणून आता ही पहिली सुरुवात आहे बिदरपासून, हिचा नारळच बिदरपासून फुटतोय आता.
अ, नक्कीच दादा, अ, जर बघितलं तर अ, पानिपतचे सुद्धा मराठे तुम्हाला भेटण्यासाठी आले होते, अ, त्या संदर्भात असेल, पुन्हा अ, karnatakaतून अनेक मराठा बांधव तुम्हाला भेटण्यासाठी आला होता, तर महाराष्ट्रातल्या संबंध महाराष्ट्र, महाराष्ट्रातल्या सोबतच, अ, देशातल्या मराठा बांधवांना तुम्ही काय सांगाल?
नाही, मी आता सांगितलंच की अ, अन्याय किती दिवस सहन करायचा, इतकी शूरवीर जात आहे मराठा समाजाची. आणि अ, ज्या ज्यावेळेस देश राज्य संकटात असताना अ, मराठ्यांनी स्वतःच्या छातीवरती त्यावेळेस जनता सुखी राहावी म्हणून तलवारी झेललेल्या आहेत छातीवरती स्वतःच. पण आज ज्यावेळेस तो अन्यायाचा अ, खाईत डुबला त्याला कुठेतरी न्यायाची अपेक्षा करतो त्यावेळेस आपल्याला देश पातळीवर हे बांधणी करणं खूप गरजेचं आहे. आणि हरियाणा असेल मध्य प्रदेश गुजरात पासूनचे मराठी सगळे आले होते राजस्थानचे म- मराठा समाज सगळा आला होता. बिहारमधला सुद्धा मराठा समाज अ, एकजूट होण्यासाठी अ, आव्हान करतोय. तर मग आता आपण कधीतरी ही सुरुवात करायचीच होती. योगायोगानं अ, बिदरच्या मराठ्यांनाच खरं मान द्यावा लागेल की त्यांनी ही सुरुवात घडून आणली की चला आपण पुढे होऊन आपण करू. आपण सगळं आपल्या बिदरमधला आपल्या कर्नाटक राज्यामधला सगळा मराठा एकत्र करूया तिथं बिदरमध्ये. आणि हे चांगला संदेश आहे त्यांचा. अ, बेळगावपासून जेवढा कर्नाटक राज्यातला जेवढा मराठा आहे त्यांनी अ, बिदरचं आव्हान केलेलं आहे. सत्यता तर ही आहे फक्त बिदरमधला मराठा एकत्र येणार पण माझी तर त्यांच्याकडे आणखीन जास्तीची अ, समाजासाठी अपेक्षा आहे बी- कर्नाटकमधला मराठा जेवढा आहे तेवढा जर बिदरकडं तुम्हाला शक्य झालं तर अ, बघा प्रयत्न करून आव्हान करा की बी- अ, कर्नाटक राज्यातलाच सगळा मराठा एकवटला पाहिजे एका जागेवर. आता ही अ, नांदी ही जी सुरुवात ही एकीची आता ही बिदरपासून सुरू झाली असं म्हणायचं. ही मानच आता बिदर कर्नाटकनं घेतलाय की शुभारंभच तिथून होतोय. आता पुरा देशभर मी हे कार्यक्रम देऊन देशातलाच कारण आता अ, पायवाट बिदर कर्नाटकनं पाडली मराठा एक करण्याची. एकजूट ही कशी असते ही महाराष्ट्रानं दाखवली पण बाहेर राज्यात काम करण्यासाठी मला अ, बाहेर पाऊल वाढायला लावलं ही बिदरलाच मान द्यायला लागणार की देशातला मराठा समाज एकत्र करा म्हणून. तर आपण आता देशातल्याच काम करायला सुरुवात करतो. आता झाली म्हणायचं सुरुवात बिदरपासून दहा तारखेपासून. दहा एप्रिल पासून ही सुरुवात आहे.
नक्कीच छत्रपती शिवरायांच्या अ, स्वराज्याच्या म, जर बघितलं तर बिदर असेल कर्नाटक असेल अ, तंजावर असेल कटकपासून म्हणजे अ, शिव- शिवाजी महाराजांनी जशी कूच दिल्लीपर्यंत केली तशीच नक्की दिल्लीपर्यंत पुन्हा मराठ्यांची कूच अ, जायला सुरुवात झालेली आहे.
बिदरच्या
बोला.
बिदरच्या मराठा समाजाच्या वतीने कर्नाटक राज्याच्या सगळ्या मराठा समाजाच्या वतीने आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो मनोज दादा आणि मनोज जरांगे दादाचा.
मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा.